सोयाबीन खरेदीची तारीख वाढवून देणार मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंसोबत चर्चा झाल्याचं श्वेता महाले यांनी म्हटलेलं आहे. भाजपा आमदार श्वेता महाले यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. नाफेड अंतर्गत सुरू असलेली शासकीय सोयाबीन खरेदी मुदत ही 2 दिवसांपूर्वी म्हणजेच 12 जानेवारी रोजी संपली असून हजारो शेतकऱ्यांचा सोयाबीन माल अद्याप शेतकऱ्यांच्या घरातच पडून आहे. परिणामी शेतकऱ्यांना त्यांची सोयाबीन ही बाजारात कमी भावात विकावी लागत असून शेतकऱ्यांचा तोटा होतोय. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन खरेदीची तारीख वाढवून द्यावी अशी मागणी केली होती. तशी तारीख वाढवूनही दिलेली आहे आणि त्यानुसार भाजपा आमदार श्वेता महाले यांनी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेऊन शेतकऱ्यांची अडचण सांगितली असून लवकरच त्यावर निर्णय घेऊन तारीख वाढवून देण्यात येईल असं आश्वासनही दिलं होतं आणि आता या आश्वासनाची पूर्तता झालेली आहे.
काल आमची भारतीय जनता पार्टीची प्रदेश समितीची बैठक शिर्डी येथे होती. त्या बैठकीला ग्रामीण भागातून चिखली विधानसभेतूनही बरेचसे कार्यकर्ते आले होते. कार्यकर्त्यांनी सूचना केली होती की ताई अशी अशी गोष्ट आहे, तर आज फडणवीस साहेब या मंचावरती आहेत, तर नक्कीच आपण त्यांच्याशी बोलून सोयाबीनच्या संदर्भातला निर्णय आपण घेतला पाहिजे. फडणवीस साहेबांशी तसं बोलणं झालं. आज संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी पत्रक निघणार आहे आणि सोयाबीन खरेदीची जी वेळ तारीख आहे ती वाढवून देण्यात येणार आहे.